ओम गजानन
नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः.
जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन.
वाचे म्हणता
गंगा.
मकर संक्रांतीच्या पर्वकाळावर श्री क्षेत्र कपिलेश्वर येथे आणि सालाबाद प्रमाणे वार्षिक ठरलेला हा कपिल मुनीचा उत्सव आहे. महापर्व काळानिमित्त एक प्रकारचा कार्यक्रम दरवर्षी होत असते, पण या वर्षीचा आनंद वेगळाच आहे. ठरावे समस्त ग्रामवासियांच्या सहकार्यानं, विशेष पंचकोशीचं सहकार्य या उत्सवाला आहे आणि त्यानिमित्त या वेळेला सर्वांच्या सहकार्यानं हा सप्ताह एक प्रकारचा अतिशय उत्तम आणि चांगला आहे. आणि या उत्सवाचं खरं प्रेरणा स्थान राष्ट्रीय संत भयोजी महाराज यांचे हे उपकार आहे ठरावे. आणि त्यानिमित्त ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण अर्थात हरिभक्त पारायण अनंत महाराज शास्त्री टेकाड जितापूर भांबोरी यांच्या अमृततुल्य वाणीतून पारायण आटोपलेलं आहे आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली हा सप्ताह आहे, अर्थात आमचे विनोद महाराज कासलीकर आणि तसंच या गावचे एक प्रकारचे हरिभक्त पारायण आदरणीय दादा महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा सप्ताह एक प्रकारचा होते आहे ठरावे. हरिभक्त पारायण भीमसिंग महाराज सूर्यवंशी कपिलेश्वर आणि त्याचबरोबर अतिशय उत्तम एक प्रकारचा सप्ताह हा एक प्रकारचा आहे. रोजच्या हरिपाठाला एवढे लोकांची उपस्थिती होती आणि त्याहीमध्ये आमच्या माता वर्गाची खूप उपस्थिती होती. 100-125 एक प्रकारचे लोक हरिपाठाला असायचे. आम्हाला आल्याबरोबर आमचे श्रीमान विश्वास पाटील वक्ते यांनी कल्पना दिली की बाबा, खरोखर उत्सव हा वाढण्याजोगा आहे ठरावे. आणि त्यानिमित्त पर्वकाळ म्हटल्यानंतर या पर्वकाळाला सर्व लोक गंगासागरला एक प्रकारचं जातात, कारण सब तीरथ बारोबा, गंगासागर एकही बार ठलावे. नेहमी एक प्रकारचा महाराज असले तरी गंगासागरला एक वेळ गेलं की माणसाच्या जीवनामध्ये उद्धार होते. पण आम्हाला म्हणायचं, सब तीरथ बारोबार, गंगासागर एकही बार, कपिल मुनी दर्शन सदा बार ठरावे.
हा उत्सव अतिशय एक प्रकारच्या चांगल्या पद्धतीने एक प्रकारचा होते आणि या निमित्त मला तरी माझा एक प्रकारचा हेतू असतो की आमचं दर्शन होते, कारण आम्ही वर्षातून एकदाच आमच्या बहिणीच्या इथं जातो तिच्या भेटीला. ते कपिलेश्वर मुळे एक प्रकारचं घडते, नाही तर आम्हाला माहीतच नाही. त्याला आमचे जावई इथं बस दिनकरराव पाटील सातूर आवे. आजचा दिवस शेवटचा आहे. रोज एक प्रकारचं ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, पहाटे काकडा, दिवसभर पारायण, संध्याकाळी हरिपाठ, रात्री अनेक नामवंत वक्त्यांचे कीर्तन आठावे. प्रत्यक्ष हा समारोपीय उत्सव आहे आणि तेव्हाही वारकऱ्यांचा समारोप हा काल्याच्या कीर्तनाने होते. काल्याचं कीर्तन म्हटल्यानंतर कीर्तनकाराला दंडक आहे. गेले गेले गोकुळी आणि त्या उत्सवानिमित्त रोजचे एक प्रकारचे अन्न दान करणारे अर्थात श्री कृष्णा पाटील कराड, संजय पाटील कराड, आदित्य पाटील कराड, गजानन भास्कर नागे, शिवाजी पाटील कराड, खंडूजी पांडुरंगी खराडे, अशोक पाटील मुकुट, सुरेश पाटील सुरेश तुळशीराम बोदवड, रवी पाटील मुकुंद, देवीदास पाटील टिका, हरिभाऊ वासुदेव मेसरे, बाळाभाऊ तरवकर, विष्णू रामचंद्र अंबुसकर, रामेश्वर पाटील कराडे, नारायण पाटील कराडे आणि संतोष मधुकरराव कराडे. यांनाही धन्यवाद देतो, कारण यांच्या एक प्रकारचं अन्न ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे साधक आणि नामक जे नामधारक आहे त्यांनी एक प्रकारचं घेतलेले आहे. आणि आजच्या पर्वकाळानिमित्त सकाळपासून अर्थात पहाटेपासून खिचडीचा एक प्रकारचा प्रोग्राम आहे. आणि ज्यांचं खिचडीकडचं एक प्रकारचं योगदान आहे ते आमचे एक प्रकारचे श्रीमान किसनराव कोल्हे यांच्या घरी. रामू
पायऱ्या पाहिजेत ना.
तसंच सुरेश ठाकूर यांच्याकडून पूर्णा नदीवर चहा. कमाल आहे. गजानन नागुरकर यांच्याकडून बिस्किट वाटप. आणि विशेष संक्रांत म्हटल्यानंतर भजे हे पाहिजेच असतात. आणि ते भजे देणारे म्हणजे गुणवंत महाराज संस्था कपिलेश्वर यांच्याकडून गरम गरम भजे खायला. आता एवढं झाल्यावर भूक लागली काय? तुम्ही लोक धन्यवादच बघा. आणि या विशेष वर्षीचा विशेष हा उत्सव अतिशय पावन पर्वावर आलेला आहे, कारण 145 वर्षानंतर येणारा हा कुंभमेळा आहे. कुंभमेळ्याला एक प्रकारची सुरुवात झालेली आहे प्रयागराजच्या. त्यांचं पहिलं स्नान एक प्रकारचं कामच लागलं. आज मकर संक्रांती निमित्त पर्व काळ आहे आणि आपणही भाग्यवान आहे की आपल्या लोकांना विदर्भीय भाषा गंगा रोशनी मातेचा एक.